बरं, असं काय आहे की ज्याच्यामध्ये एवढा सक्सेस रेट आहे? बरं, असं काय की आमच्याकडे काही वेगळी टेक्नॉलॉजी आहे की ज्याच्यामुळे प्रेग्नन्सी रेट एवढा वाढला? नक्कीच काही गोष्टी आहेत ज्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही तयार आहोत. यामध्ये भले टेक्नॉलॉजी असू द्या, आमचं फेथ असू द्या, पेशंटचा आमच्यावरचा विश्वास असू द्या किंवा नवीन नवीन पद्धतीचा वापर असू द्या, ह्याच त्या गोष्टी असतात ज्याच्यामुळे पेशंटला प्रेग्नन्सी राहते. बाकी सगळीकडे तर सायन्स सेम आहे, पण त्याचा वापर कसा करायचा ह्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत. या सगळ्या गोष्टी आम्ही आता पुण्यालाही घेऊन येतो आहे. प्रेग्नन्सी राहण्यासाठी जर आम्ही मागच्या 6 ते 8 वर्षामध्ये जेवढा इथं सक्सेस करून दाखवला आहे तेवढाच आम्ही पुण्यातही दाखवणार आहोत. त्यामुळे ज्यांना प्रेग्नन्सी राहत नाही, मूल होत नाही, अशा सगळ्यांनी घरी न बसता एकदा मार्गदर्शन घ्यावे. पुण्यामध्ये पुढचा कॅम्प हा आमचा 28 एप्रिलला आहे, तिथे नक्कीच भेटा. काय ज्या गोष्टी असतील त्या आपण नक्कीच सॉल्व्ह करू. आमच्या सक्सेस स्टोरीज बघा, त्यातून तुम्हाला काहीतरी एक कॉन्फिडन्स येईल, आत्मविश्वास येईल आणि आपण पुढच्या गोष्टी नक्कीच साकार करू. तर भेटू आपण पुण्याच्या कॅम्पला. धन्यवाद.